दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
एकमुखी प्रभु दत्त अवतरे, एकमुखी प्रभु दत्त अवतरे नारायणपुरला. एकमुखी प्रभु दत्त अवतरे नारायणपुरला. स्वामी
नीती मर्यादेचा महामेरू, भक्ती भावाचा सागरू, आदरणीय पूजनीय सकल विश्ववंदनीय महातपस्वी महायोगी विरक्त सिद्ध कर्मयोगी तमाम दत्तभक्तांचे मार्गदर्शक श्री क्षेत्र नारायणपूरवासी गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
सहा भुजांचे रूप मनोहर, शंख चक्र ते त्रिशूल सुंदर.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
सहा भुजांचे रूप मनोहर, शंख चक्र ते त्रिशूल सुंदर. पुष्पकमंडलु सहित दिगंबर, पुष्पकमंडलु सहित दिगंबर. दत्त इथे आला स्वामी त्रैलोक्याचा आला स्वामी, त्रैलोक्याचा आला स्वामी, त्रैलोक्याचा आला स्वामी.
श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आज वाळवा तालुक्यामध्ये करवीर क्षेत्र कोल्हापूर इस्लामपूर ते नारायणपूर आणि श्री क्षेत्र औदुंबर कुंडल ते नारायणपूर या दोनही पायी दिंडी आणि त्यानिमित्त असतील या सर्वांच्या समवेत आपण दरवर्षी श्री क्षेत्र नारायणपूरला दत्त नामाच्या गजरामध्ये येत असता आणि त्याचा आनंदाचा आनंद तयार करत असता. आणि त्या आनंदाचा आनंद तयार करत असताना जी काही ऊर्जा, जी काही ताकद मिळत असते, ती ताकद आपल्या सर्वांचं दैवत विश्वचैतन्य परमपूज्य सद्गुरू अण्णा महाराज आणि दत्त महाराज यांच्या ताकदीतूनच तुम्हाला ताकद मिळत असते. आणि ती ताकद ती ताकद जी आहे ती ताकद तुम्हाला अखंडपणे प्रवाहित ठेवण्यासाठी जी नामाची जोड आहे ती नामाची जोड, भक्तीची जोड, आणि त्या भक्तीच्या जोडीच्या माध्यमातूनच तुम्ही सर्वजण उन्हातान्हामध्ये, ऊन वाऱ्यामध्ये पायी चालत, नाचत, आनंद करत तुम्ही नारायणपूरला येत असता. आणि नारायणपूरला आल्यानंतर जो आनंदाचा आनंद तयार करत असता तो आनंदाचा आनंद इतका मोठा आहे की त्याची गणना आपण करू शकत नाही. त्याच्या स्वर्गाचा आनंद असा जो आहे तो या दिंडीमध्ये तुम्ही आज केलेला आहे. आणि त्याचा आनंदाचा आनंद इतका मोठा की प्रत्यक्ष प्रत्यक्ष दत्त महाराजांना सुद्धा तुमच्यामध्ये येऊन बसावंसं वाटलंय आज. इतका मोठा आनंदाचा आनंद केलाय. कारण की आनंदाचा आनंद म्हणजे प्रत्यक्ष परमानंद म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराजांनी अण्णा महाराज आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये जो आनंद आहे तोच प्रत्यक्ष दत्त महाराज आहे, तेच अण्णा महाराज आहेत. दुसऱ्या यापेक्षा वेगळं काही नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, जे समाधान आहे, जे कौतुक आहे तेच आहे ना. या पलीकडे काय? या पलीकडे काही नसून जे आपण कार्य करतो त्याचं आपल्याला आतून समाधान झालं पाहिजे, वरून नाही, आतून आंतरिक समाधान झालं पाहिजे. आणि ते ज्यावेळेस समाधान होतं त्यावेळेस दत्त महाराज आपल्याला क्षणातच दर्शन देत असतात. असा यातला महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्यायच्या, जाणून घ्यायच्यात की आपण या परमेश्वराने जो आपल्याला जन्म दिलाय तो जन्म याच कारणासाठी दिलाय की या जन्मामध्ये, माणसाच्या जन्मामध्ये आपल्याला आपल्या जीवनाचा उद्धार करून घेण्याचा अधिकार आहे. माणसाच्या जन्मामध्ये आपल्याला आपल्या जन्माचा उद्धार करून घ्यायचा अधिकार आहे. यासाठीच आपण नारायणपूरला येतोय, महिमा समजून घेतोय, या माणसाच्या जन्माचा महिमा समजून घेतोय. अण्णांनी जे आपल्याला ज्ञान दिले त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचं अर्थ समजून घेतोय. आणि अर्थ समजून घेतल्यानंतर आपण आपल्यामध्ये परिवर्तन करतोय, आपण आपल्यामध्ये बदल करतोय आणि आपण आपल्या बदलाच्या माध्यमातूनच आपल्या जीवनाचा उद्धार करून घेतोय. आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला जर अण्णा नसते तर आपल्याला या गोष्टी कदाचित लवकर समजल्या नसत्या. अण्णांच्या त्यागातून, अण्णांच्या सगळ्या या त्यागाच्या भूमिकेतूनच आपण या ठिकाणी बसलोय, आपण एकत्रित बसलोय. अण्णा जर नाना नेहमी सांगतात कोणीतरी धरण व्हावं लागतं तेव्हा हे सर्व बागायत फुलत असतं. म्हणून अण्णा आपल्यासाठी धरण झाले तर हे सर्व बागायत अण्णांनी फुलवलेली आहे.
आणि ते धरणाला किती यातना असतात, किती कष्ट असतं ते त्यांचं त्यांनाच माहिती असतं. आपण आपण आनंद करतो, पण त्या धरणाला किती यातना असतात, त्याला सर्वांचा सर्वांचा बोजा त्याला पेलावा लागतो आणि तो बोजा ते पेलवण्याची क्षमता त्या धरणामध्ये असते. म्हणूनच आपण सर्वजण आनंदामध्ये समाधानामध्ये जीवन जगतोय, आनंदाचा आनंद तयार करतोय. या मागचं कारण विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज आणि दत्त महाराज आहेत, म्हणूनच आपण या ठिकाणी आनंदाचा आनंद तयार करतो. पण नारायणपूर असं क्षेत्र आहे जे दत्त महाराज अण्णांनी या ठिकाणी आणले की दिवसेंदिवस त्याच्यामध्ये वृद्धी होत आहे, दिवसेंदिवस यात्रा वाढत चाललेली आहे. त्याचं कारण की अण्णांचं श्रम दाखवलं कोणी? अण्णांनी दाखवली आणि तुम्ही दाखवलं. कारण की तुम्ही जर तुमच्या मुलांच्यावर संस्कार केले नसते, तुम्ही जर तुमच्या मुलांच्यावर योग्य पद्धतीने संस्कार केले नसते, ते मुले नारायणपूरला आले नसते, मंदिरात आले नसते, नको त्या ठिकाणी नको त्या मार्गाने व्यसनाच्या माध्यमातून मुलं भरकटले असते. पण नाही, अण्णांनी सुरुवातीलाच अण्णांनी सुरुवातीलाच पस्तीस टक्क्यातले आमचे सगळे गुरुबंधूंना अण्णांनी स्वीकारलंय. कारण त्याचं एकच की तो जरी नाही सुधारला तरी चालेल, पण त्याची येणारी पुढची पिढी आहे, त्याची असणारी मुलं आणि त्यांच्या मुलांची मुलं आणि त्यांच्या मुलांची मुलं ज्यावेळेस नारायणपूरला येतील ते शंभर नाही हजार टक्के व्यवस्थित होतील, असा यातला महत्त्वाचा भाग अण्णांनी सांगितला होता. कारण की जर सुरुवातच झाली नाही तर पुढच्या गोष्टी कशा पद्धतीने होणार, म्हणून अण्णांनी शंभर टक्क्यावाल्यांना नाही घेतलं, पस्तीस टक्क्यातल्यांना घेतलं. आमचे गुरुबंधू असतील, वयस्कर असतील, त्यांची मुलं पहा, त्यांची मुलं आज नारायणपूरला येत आहेत आनंदाने समाधानाने या सगळ्या गोष्टी स्वीकारतात आणि त्या स्वीकारल्यानंतर तो त्यांच्यामध्ये बदल झालाय. आणि त्यांचा बदल म्हणजे आज ते लहान मुलगा बघा, आमच्या गुरुबंधूंचं मुलगा किती लहान वयामध्ये त्याला आईची उपमा दिली, आईचं गाणं गायलं, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. ह्याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे? त्याला समजत नाही काय नाही, पण त्याचा भाव, त्याची आत्मीयता, त्याची तळमळ, आईबद्दलची जी तळमळ आहे तो अतिशय निरागसपणाने तो त्याचा गात होता. ठीक आहे, नसेल जमत त्याला व्यवस्थित, पण त्याचा भाव महत्वाचा आहे. तोच भाव आपल्याला आपल्या अंतःकरणामध्ये जागा करायचा आहे. कारण की आपल्या सर्वांची आई सुद्धा आपली अण्णा माऊली आहे, आपल्या सर्वांची आई सुद्धा आपली अण्णा माऊली आहे. तिच्या समोर सुद्धा आपण आपला भाव, आपले अश्रू, आनंदाचे अश्रू करून आपण ते गायलं पाहिजे. त्यावेळेसच तो भाव त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि तो भाव ज्यावेळेस पोहोचेल त्यावेळेस तुमच्यावर आशीर्वाद दिल्याशिवाय ते कदापि राहणार नाही. असा यातला महत्वाचा भाव भाव श्रद्धा भावाने विश्वास याला अखंड महत्व आहे. म्हणून तो प्रत्येकाने जपला पाहिजे, तो अंतःकरणामध्ये ठसवला पाहिजे, रुजवला पाहिजे आणि त्याची पेरणी केली पाहिजे की प्रत्येकाने अंतःकरणामध्ये दत्त महाराजांच्या बद्दल, अण्णांच्या बद्दल जो विश्वास आहे, अगाध विश्वास आहे, तो अखंड जो ज्यापर्यंत आपल्या श्वासाश्वास आहे तोपर्यंत आपण आपल्यामध्ये कधीही कमी होऊन देऊ नये. श्रद्धा, विश्वास आणि भाव हा ज्यावेळेस आपण आपला अखंड ठेवू त्यावेळेस आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय कदापि राहणार नाही. असा यातला महत्त्वाचा बघून या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात, जाणून घ्यायच्यात. आणि आपण या ठिकाणी जो आनंदाचा आनंद तयार केलेला आहे तो आनंदाचा आनंद म्हणजे प्रत्यक्ष दत्त महाराज आहेत, परमानंद आहे. आणि या परमानंदाचा आपण सर्वांनी याच आनंदाचा आनंद हा वर्षभर टिकवून ठेवायचा आहे. आणि पुढच्या वर्षी आपण ज्यावेळेस नारायणपूरला येऊ, पायी दिंडीने येऊ, त्यावेळेस हाच उत्साह, हाच जल्लोष करत, हाच नामस्मरणाच्या माध्यमातून तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा नारायणपूरला यायचंय. मध्ये आधी तर पौर्णिमा आहेच, पण पायी दिंडीला आपण वर्षातून एक वेळेस येतो, तो ऊर्जा, ती ताकद अखंड राहण्यासाठी मी दत्त महाराजांना यांना विनंती करेल की येणाऱ्या सर्व दत्त भक्तांना, येणाऱ्या सर्व बंधुवांनी भगिनींना मला आवर्जून सांगायचं की मी दत्त महाराजांना एकच प्रार्थना करेल, प्रत्येक जणाला आनंदी समाधानी समाधानी कशा पद्धतीने राहता येईल यासाठी सर्वांना आशीर्वाद द्यावा. मी एवढंच दत्त महाराजांना अण्णांना विनंती करतो. आणि एकदा सर्वांनी हात वर करायचे, मी सर्वांना एकदा आशीर्वाद द्यायचा. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
कधी करणार महाराज की जय. अण्णा महाराज, अण्णा महाराज की जय. स्वामी राया, स्वामी राया, माझी राया.